प्रभाग रचनेच्या संबंधामध्ये ज्या हरकती आणि सूचनावर सुनावणी होती, त्याच्यामध्ये आमच्याकडे एकूण 38 हरकती आणि सूचना प्राप्त झालेल्या होत्या. पैकी दोन गैरहजर होते, दोन लोक गैरहजर होते आणि बाकी 36 हजर होते. त्यांनी त्यांचे विषय जे आहेत ते आमच्यासमोर मांडले. आता त्याच्यावरती आम्ही त्यातलं मेरिट लक्षात घेऊन त्याच्यामध्ये जो काही अहवाल आहे, अंतिम निर्णय जो आहे तो त्याच्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी महोदयांकडे सादर करण्यात आला.
मॅडम, बहुतांश हरकतीपेक्षा
कसं याच्यामध्ये जे काही आयोगाच्या गाईडलाईन्स आहेत त्यानुसार
आणि शाळा, शासकीय आणि दळणवळणाचा संपूर्ण भाग हा
काय आवाहन कराल इच्छुकांना किंवा
ती आणि
विभाजनामुळे आमचा भाग
हरकती आणि सूचना होत्या, त्याचा आपण स्पेसिफिक त्याचा जो आहे
13मध्ये जोडून दिला तर.